Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ शहरात शिवसेनेच्या वतीने शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेनेच्या वतीने भव्य अशी रॅली काढण्यात आली होती. ही रॅली गांधी पुतळ्यापासून तर शहरातील बाजार व्यापार संकुलातून होऊन बस स्टँड जवळील शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत येऊन संपन्न झाली. या रॅलीमध्ये शिवरायांची हुबेहूब रूपाचे देखावे सादर करण्यात आले होते. त्याचबरोबर लहान चिमुरड्यांनी सुद्धा शिवबा, जिजामाता, भारत माता, झाशीची राणी अशी विविध महापुरुष पात्रांची जिवंत सजीव देखावे सादर केले. यात मुख्यतः रथावरती बसलेले शिवराय, घोड्यावरती बसलेल्या विविध इतिहासकालीन पात्रांनी शिवबा काळातील आठवणींना उजाळा दिला. त्याचबरोबर या रॅलीच्या वाटचालीवरती जागोजागी लहान आणि मोठ्या मुलींनी तलवारबाजी, काठी प्रकार व इतर प्रकारची दणकेबाज कलागुणांची प्रात्यक्षिके सादर करून उपस्थितांची मने जिंकली. शिवरायांच्या घोषणामुळे मोठ्या मोठ्याने दिल्याने संपूर्ण परिसर दुमदुमून शिवमय झालेला यावेळी दिसून आला. महिला पुरुषांनी डोक्यावरती आणि हातावरती भगवे फेटे आणि झेंडे फिरकवत वातावरणसह संपूर्ण आकाशच भगवे झालेले यावेळी दिसत होते. यावेळी शिवसैनिक महिलांनी शिवरायांबद्दलचे प्रेम व सलोखा मनात कायम असल्याचे म्हणत आपल्या या जयंती उत्सवातील सक्रियपणा IBN news महाराष्ट्राला दिलेल्या प्रतिक्रियेतून दाखवला.
भुसावळ शहरामध्ये शिवजयंती उत्सव साजरा झाला. या ठिकाणी महिला मंडळ सुद्धा या ठिकाणी या आनंदा सोहळ्यामध्ये सहभागी झालेले जाणून घेणार आजच्या प्रतिक्रिया. मला सांगा, शिवजयंती आणि भुसावळ शहरामध्ये शिवरायाचा शिवबाचा पुतळा ठिकाणी स्थापन झालेला आहे, काय भावना, किती आनंद उत्सव साजरा केला?
आज तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करण्यात आली. तीही समितीमार्फत सर्वांचा खूप जल्लोष होता. मुलांनी, छोट्या छोट्या मुलांनी वेगवेगळ्या प्रकारे पेहराव घातलेले होते. प्रत्येकाचं वेगळंच व्यक्तिमत्व तिथे दिसत होतं आणि त्या शिवजयंतीच्या उत्सव समितीमध्ये सर्वांनी मोलाचं सहकार्य केलं. त्यात आमची महिला आघाडी सुद्धा अग्रेसर होती. त्याच्यामुळे मी सर्वांचे धन्यवाद मानेन.
काय वाटतं तुम्हाला?
प्रथमतः सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि गावामध्ये जसं भुसावळ शहरामध्ये आजपर्यंत आपण बघत आलो की स्टेशनच्या बाहेर एक छोटा पुतळा होता, पण आज जो पुतळ्याची म्हणजे जो पुतळा जो आलेला आहे त्याच्यामुळे गावामध्ये खूप आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. आणि जयंती, आपण जी जयंती साजरी करत आहोत त्याच्यामध्ये खरंच सगळ्या महिलांनी, छोट्या मुलांनी आणि पुरुषांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि याच्यामध्ये उत्साहात आणि आनंदात साजरी करण्यात आली.
जाऊ शकतो.
जसं शिवरायांची जशी आमच्या मनात होती व इच्छा अशीच काढायची, तसेच आमच्या मनातले सगळे म्हणजे एकदमच म्हणजे आम्ही असं शब्दच नाही आता काय सांगायचं म्हणून, इतकं सगळ्या महिलांना उत्साहाने मुलं त्याच्यावरून आम्ही सगळ्या क्रांतीवीरांना पण इथं दाखवलं.
सर्वांनी आनंदाचा क्षण या ठिकाणी दिसून राहिलेला आहे. फेटे घालून या ठिकाणी आनंदाचा उत्साहाचा हा शिवरायाचा दिवस साजरा करून राहिलेला आहे. आणि असाच दिवस हा दर सालाप्रमाणे या ठिकाणी महिला मंडळ या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये गाजवत असतात. त्यामुळे सचिन सह विशाल सुरेश, IBN news Maharashtra, Bhusawal.
क्या बात है.
आमच्या हृदयात तळतंय, म्हणूनच आमची तलवार. जय भवानी, जय शिवाजी बोलते.
समस्त दिसून राहिले. छत्रपती शिवाजी महाराज आजूबाजूला ते दोन मावळे ते छेतू.
भुसावळ शहर शिवसेनेच्या वतीने जी सामाजिक एकोप्याची भावना रुजवली गेली, आज शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने आम्ही सर्वपक्षीय समिती स्थापन करण्यात आली. भुसावळ शहराचं राजकारण बघता तर आज या शिवजयंतीमध्ये खूप उत्साहाने दुपारी शांततेत रॅलीचं प्रयोजन करण्यात आलं. तिथे गांधी पुतळा या चौकामध्ये टेंट टाकून तिथे आमचे समिती अध्यक्ष जे योगेश जी बागुल आहेत त्यांनी खूप चांगलं नियोजन, चांगल्या प्रकारे नियोजन राबवलं गेलं आणि पूर्ण शहरामधून ही रॅली व्यवस्थितरित्या शांततेमध्ये पार पडली. आणि नवीन जो अश्वारूढ पुतळा जो रेल्वे स्टेशनच्या आसपास परिसरामध्ये जो स्थापन झाला तिथे याचा समारोप करण्यात आला. रॅलीमध्ये निघताना जात असताना तलवारबाजीचे प्रात्यक्षिक काही लहान मुलांनी हे केले, त्यालाही चांगला रीतीने प्रतिसाद मिळाला. तसेच ढोल पथक हेही स्वयंसेवी होते. बाकी सर्व बाबासाहेब आंबेडकर झाले, सरदार वल्लभभाई पटेल झाले, यांचे
देखावे.
देखावे हे सजीव देखावे दाखवण्यात आले. त्या ह्याच्याने त्या अनुषंगाने एक जनमानसामध्ये एक चांगला विषय त्यात गेला की बुवा ह्या मिरवणुकीने सर्व समाज बांधव एकत्र आलेत. योगेशने हे चांगलं नियोजन केलं आणि ॲक्टिव्ह आहेच. मी शहर प्रमुख निलेश महाजन ह्या त्याने नवीन युवा पिढीला हे सांगू इच्छितो की त्यांनी कॉलेज शाळा जे शिकत असताना असे काही काही नवीन नवीन उपक्रम करण्याचे योजले पाहिजे. त्यांना सर्वतोपरी मदत आम्ही करू, काही प्रश्न नाही. एवढं उत्कृष्ट नियोजनामध्ये ही आजची मिरवणूक पार पडली. एवढंच, धन्यवाद.